आणि अशा वेळेला आपण बघत असता तुम्ही कोणत्या पक्षात ना पक्ष तर मला बोलायचं नाही पण पक्ष स्थापन केल्यानंतर पक्षाला काहीतरी हेतू लागतो दिशा लागते ती काहीच नाहीये आणि अशा वेळेला मग तुमच्यासारखे सारखे कार्यकर्ते तिकडे फरभर मेहनत करतात त्या मेहनतीला काही असणार आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलेला की शिवसेने एकच पाहतो शिवसेना हे नाव दुसऱ्या कोणालाही देण्याचा निवडणूक आयोगाला अधिकार नाही हे मी मोघडपणाने मागच्या अंत्यच बोलत होते त्याच्यामुळे शिवसेना आपली एक फक्त निशाणी बदलतो आता ही निशाणी बदलल्यानंतर सुद्धा आपल्याला संपूर्ण महार मी फिरत होतो जण म्हणतो की उद्धवजी तुम्हीच येणार म्हणजे एक गमत मला वाटते की जे काही सर्वे चालले होते त्याच्यात जनतेच्या मनात मुख्यमंत्री कोण आता आहे हे राज्य आता एक टिंकी तर पडले गेल्या रविवार मी बावा आढावाच्या तिकडे गेलो होतो पण आता तुम्हाला झोपून द्यायचा आहे कारण हा आपल्या मुंबईच्या मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राच्या धर्माच्या अस्तित्वाचा आहे आणि योग्य वेळ तुम्ही कशा नाकात घेतले शिवसेनेचा भगवा घेतलेला आहे तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सुरेश तुम्ही तर विभाग प्रमुख आहातच जिथे जिथे माझी मदत लागेल जिथे जिथे आपल्या आमदारच मदत लागेल तुम्ही येऊन सांगा आणि पूर्ण ताकदीने नुसतं नाही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी नाही तुमच्या सोबत आम्ही सगळ्यांचं स्वागत करतो शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र